त्या आयोजकाची अवस्था बघा की. अहो बघा किती कष्ट आहे त्या माणसाला, एवढं पैसे खर्च करून. बघा की तुमचं काय आहे, तुम्हाला ते काय पैसे मिळते का? त्यांनी एवढं मोठं काय खर्च करून काय आहे? वाईट अवस्था. त्यांना त्यांना सहकार्य केलं आपल्या मालकांनी सगळ्या. नमस्कार मित्रांनो, आपलं मैदान रिपोर्टरमध्ये सगळ्यांचं सरचे स्वागत.
तुषार धुमाळ चॅनल मैदान हे बऱ्याच जणांची इच्छा होती.
तुषार धुमाळ. पावसाचा व्यत्यय आला मैदानाला, मैदान पूर्णपणे थांबलं. चालू आहे, बघूया मैदान कमिटीचा का तिकडं हे चालू आहे, मीटिंग चालू आहे तिकडं. कमिटी आपला निर्णय घेते. कमिटी आपला निर्णय घ्यायला लागली. पाहूया आता कमिटीचा काय निर्णय येतोय. बघा ही मैदानाची अवस्था बघा आज. इथे जवळजवळ एक 5 ते 6 किलोमीटर लाईन चालू आहे. गाड्या घसरत आहेत. तिकडे कमिटी मीटिंग चालू आहे, दिसतंय का? अधिक पलवानची मला वाटतं पिकअप आहे. आवऱ्या शंभू. हो का, पहिलवान कसा लटकून चाललाय बघा. एवढ्या पावसात गाडी निघत नाही, त्यामुळे गाडी रुतली आहे. बघा KJ live वाला सुद्धा आपल्याला दिसतोय.
तोच संयोजक कमिटीचा निर्णय चालू आहे की सेमीफायनल उद्या घ्यायचे का आजच सगळं बक्षीस बिक्षीस वाटायचं, सगळ्यांना विभागून बक्षीस द्यायचं काय चाललंय. बघा, संयोजक कमिटीत मंडपच उडून गेला आज, वाऱ्या वादळामध्ये मंडपच उडून गेला. खरं तर मित्रांनो आज सेमी सगळे व्हायला पाहिजे होते, कारण आज बऱ्यापैकी सगळ्या गाड्या चांगल्या पळाल्या होत्या. प्रत्येक सेमीमध्ये लढत पाहायला मिळत असते बऱ्याच गाड्या.
कुठे जाणार बघ.
नाही मित्रांनो, आपला असं स्टेज उभं होतो. तुषार तुम्हाला आपले कॅमेरा फिरवते म्हणलं इकडे द्या, मी जरा सगळ्यांना धावतो. अहो आपण ज्या क्षेत्रात उतरतो त्या क्षेत्रामधलं सगळंच काय करून बसायचं, त्याला काय दावा. नाही अजून काय नियोजन, अजून कमिटीच निर्णय आलेला नाही.
सगळं पॅक आहे ते.
तो काही शंभूचे मालक आहेत. भरळे बंधू. हा टी शर्ट बघा आज शर्ट.
दोनदा पाय घसरून पडलोय, काय सांगायचं तुम्हाला, लय जोरात घसरून पडले, त्यामुळे टी शर्ट आणला होता घातला. काय आलं खाली, काय आलं?
बघा मित्रांनो, गाड्या बिड्या सगळ्या होत्या मैदानाची आता अशी अवस्था आहे बघा. तुम्ही यांना ओळखत असाल, बैलगाडी क्षेत्रामधलं खऱ्या अर्थानं आता मला जी कमेंट पडली होती, सगळ्या क्षेत्रामध्ये अग्रेसर असणारं एकमेव एक व्यक्तिमत्व, ज्यांचा यूट्यूब चॅनल आहे, असे गणेश शेठ तांबे सातेवाडीकर नामवंत समालोचक आहेत, नियोजन करते पण आहेत. आणि दुपारी बघितलं की हॉटेल व्यवसायामध्ये सुद्धा ते अग्रेसर आहेत. दुपारी कांदा कापत होते.
एक थोडा वेळ लागेल, थोड्या वेळात निर्णय येईल. उद्या होईल का नाही ते मैदान किंवा आजच काही मिटेल, आपल्या सगळ्यांना थोड्याच वेळात निर्णय येईल.
गणेश शेठ तांबे तिथं.
नाही, काय नाही, माणसाला काहीतरी व्यसन असावं. तुम्ही काय लपवू नका, काय काय नसते.
त्यांना व्हिडिओ एडिटिंग.
मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रातलं खऱ्या अर्थानं आत्ता महाराष्ट्रात म्हणलं तर आमचे सहकारी मित्र आणि प्रसिद्ध समालोचक रणजित भाऊंचं मोठं वर्चस्व आहे, कारण बऱ्यापैकी सगळ्यात महाराष्ट्रात सगळ्यात जास्त ज्या बैलाचं फॅन फॉलोईंग आहे त्या बकासूरचं नियोजन म्हणू किंवा सगळं काय असेल ते रणजित सर बघत असतात.
नाही, सगळीच बैल आपले आहेत हो. फक्त असं नाही.
आणि महत्वाचं काय आहे,
मला ज्या माणसाला फोन येतो नाही त्या माणसाला मी वाट दाखवण्याचं काम 100% करतो.
ज्याला अडचण येईल त्या अडचणीच्या काळात रणजित सरांना फोन केला की त्याचा अडचणीचं निरसन होतं. कारण कधी फोन करा, रात्रीचे 1-2ला करा, फोन अटेंड करणार, काय अडचण असली तरी सांगणार. आणि कोणाचा काय मैदानात जरी प्रॉब्लेम वाटला तरी मैदानात सुद्धा बऱ्यापैकी सहकार्य करत असतात रणजित सर. त्यामुळं रणजित सरांना एक आमचं सांगणं आहे व्हिडिओच्या माध्यमातून की भविष्यात आम्हाला जरी कधी बकासूर लागला तर आमच्या एक आम्हाला एक मैदान बकासूर द्यावा तुम्ही, एक आमची इच्छा आहे. बाकी आज पावसामुळे जरा थोडं अडचण निर्माण झाली, मैदान चांगलं चाललेलं आहे.
धन्यवाद.
बक्या दाखवू कुठे आहे बक्या? गाडी कुठे आली का पुढे आता?
नाही, गाडीत आहे.
बक्याची गाडी येते ना? येते बक्याची गाडी.
धन्यवाद मित्रांनो. 100% मित्रांनो, सरांना आपण चांगला सल्ला परवा दिला आहे. परवा त्यांचा आपण सगळा दोघांचा वाद स्वतः आपण मिटवला आहे. त्यामुळं कुठल्याही प्रकारचं कोणी आता निंबाळकर सर असो किंवा मोहिल असो, कोणाची कमेंट काय करू नका. ते कोणाच्या एकामेकाशी काय बोलणार नाहीत. ओ दादा, बघा, हे आयोजक आहेत आजच्या मैदानचे. सकाळपासून सगळ्या गटाच्या चिठ्ठ्या बिट्ट्या काढण्याचं काम यांनी केलं आहे. काय सांगाल तर आता काय मैदान होईल का का उद्या काय काय नियोजन केलं?
तुम्ही म्हणाल तसंच. आमचे
निर्णय
नाही.
निर्णय अजून नाही झालेला. म्हणजे खरोखर
बरं बरं निर्णय झाला.
अजून निर्णय झाला नाही, निर्णय झाला तुम्हाला कळेल.
होय का? पण चांगला बरं का
नियोजन केलं होतं मैदान.
नियोजन चांगलं होतं.
नियोजन एक नंबर केलं होतं आयोजकांनी.
पण याच मैदानाचं नियोजन गेल्या वर्षी स्वतः मी होतो नियोजन करायला पुढं.
मी सगळ्यांना सांगितलं होतं तुम्हाला, मी इथं बी बोला म्हणत होतो ज्यावेळी बाईट
गेल्या वर्षीचं मैदान पहिलं पर्व होतं.
हो हो गाडी
स्वतः मी आणि राजेंद्र जाधव तासवड्याचे अण्णाने मला बोलवून घेऊन आम्ही नियोजन केलं होतं.
आणि ह्यावेळी मला डावल.
पण आम्हाला यावेळी थोडंसं डावलंय. हं?
बघा गाड्या, बघा गाड्या, बकासूर आला का बाबा पलीकडे?
हं. हं, हं.
कुठं कुठं बांधला? तिकडे बांधला का?
पण काय होईल नियोजन?
निर्णय येईल म्हणायचं.
निर्णय होईल. सगळे आयोजक गाडा मालक हे बसलेले आहेत, मीटिंग चालू आहे, नियोजन होईल.
मीटिंग चालली, मीटिंग चालली.
मित्रांनो, मंगळवार सुंदर गटपास झालाय, सेमीला आता गेलाय, पण तिथं कमिटीत चाललाय विषय. बघू आता सेमी उद्या का आज सगळ्या. बघा मित्रांनो, औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर तिकडून गाडी आली. त्यांचं बघा चारा सगळं काय त्यांचं जागेवर सगळे सिस्टम कसे आहे. आपलाच फक्त आज पाऊस पडला आपल्या इथं, पण आपले सगळे बैलगाडी मला म्हणतात आम्हाला आज नको उद्या नको, आम्ही उद्या येणार नाही, उद्या येणार नाही. पण ते बघा त्यांचा सगळा परपंच त्यांच्या बरोबर आहे. चारा असेल, त्यांची राहणे पाण्याची सोय असेल, पाणी हे सगळं जेवणाचं साहित्य त्यांच्याबरोबर सगळं आहे. नाही मित्रांनो, मथुर आज आता म्हणजे बाहेर मथुर बाहेर पडला. मथुर मगाशीच बाहेर गेलाय, बराच वेळ झाला.
मैदानातून बाहेर गेलेला आहे गाडी घेऊन.
आता म्हणजे बरेच एक 4-5 किलोमीटरची रांग आहे, त्यामुळे मथुर मगाशीच लवकर जसं इथं पाऊस पडला, राहुलभाईंनी निर्णय घेतला आपल्या बैल लवकर आपला मैदानात बाहेर न्या म्हणून. स्वतः राहुलभाई आपली पिकअप घेऊन पुढे काढत होते आणि पिकअपला वाट करत होते.
नाही उघडले, नाही उघडलं.
मथुर सुद्धा आज चांगली गाडी पाहिली होती. मथुर आणि लखन जसं पाहिजे होतं तसं स्पीड आज गाडीने दाखवलं. चांगली गाडी पाहिली होती.
अरे तिथे पाठावती नको काय जायला.
हॅलो, चाललंय की हे करायचं चाललंय. हम्म? नाही नाही, कमिटीत निर्णय चाललाय.
मैदान घ्यायला
पाऊस उघडलाय, ऊन नाही पडलेला अजून, पण पाऊस उघडलाय. गटाचं केलं की चार गटाचं पैसे नाही मागं आणि शिमी घेणार, तर शिमी चाललंय, बघूया आता काय ते. हो हो, नाही नाही, बंद केलं सगळं.
निर्णय चाललाय.
हो चालतं. मित्रांनो, लखन बी मगाशी बाहेर पडलाय किंवा असेल मागं अजून, तर बघूया. मैदान आजचं तर मैदानाचं घेण्याची संपलंच, उद्याच्याला मैदान.
live घेतलंय तुम्ही.
मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रामधलं आगामी वादळ शुभम मोडक वडकीचे बघा कसे पळतात बघा. हो इकडे या. मित्रांनो, ज्या बैलांना आता अल्पावधी म्हणजे अलीकडच्या काळामध्ये
live चालू ठेवलंय होय तुम्ही.
महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात धुमाकूळ घातला असा माणिकराव बैलाचे मालक समीर भैया. समीर भैया, काय झालं आज? काय कसं काय?
काय पावसामुळे जरा घोळ झालाय.
हा,
आता बघूया काय निर्णय होतो कमिटीचा, त्यानुसार थांबलो गाडी निर्णय ऐकायचा.
गाडी चांगली पावली बरोबर तुमची.
चांगली पाहिजे आज गाडी.
आता काय नियोजन काय?
आता काय बघूया, निर्णय ऐकायचा नाही तर आपल्या घरी जाऊन जेवून झोपायचं, रस्सा प्यायचा, जाम इच्छा झाली.
आज होय का? बघा मित्रांनो, दिलखुलास व्यक्तिमत्व आहे समीर भैयाचा. माणिकराव मध्यंतरी थोडासा आजारी होता आणि आजारी असल्यामुळं समीर भैया बी कुठे दिसत नव्हते, पण तिने पुन्हा कमबॅक असं केलंय, धुळा उडला धुळा. काय सांगाल समीर भैया?
काय आता समोर बघतोय पब्लिक, आता सांगायची काय गरज आहे माणिकराव असलं.
तरी पण काय
बरं आता
मित्रांनो, आपल्याला दुसरी व्यक्ती बघायला मिळते,
काय म्हणताय
विकास सर जगदाळे कुमटे.
बघा.
ओ सर इकडे या की.
हो, हे कुठे गेल्यात मोरे साहेब? कुठे आहेत मोरे साहेब?
हा तिकडे गेले.
कुठे आहेत? तिकडे कुठे?
हा
काय म्हणताय रणजित सर तुम्ही?
निवांत. ते काय निर्णय होतोय?
बघा निर्णय काय होतो गोटखिंडीचे.
भैया पाटील आले बघा, गोटकिंडीचे भैया पाटील. भैया काय सांगा, काय झालं? पाऊस काय म्हणतोय?
पाऊस जास्त झाल्यामुळं मैदान बंद. थांबलोय.
काय वाटतं, कोणी केला असा एक नंबर? काय वाटतं?
काय सांगू शकत नाही, गाड्या सगळ्या चांगल्या पळालेल्या.
हा हा.
कमिटी आली, कमिटी आली. मित्रांनो, कमिटी आलेली आहे. आता काय निर्णय होतोय तो थोड्याच वेळात तुम्ही मैदान रिपोर्टरच्या चॅनलवरती पहा. चला मित्रांनो, धन्यवाद. ह्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा या चॅनलला.